त्याच्या डोक्यावर बघा इथं बनेल टाकलाय वल्ला करून, गार पाण्यात आणि डोक्यावर ठेवला. थोडासा ताप आहे बघा. झोपलात दोघं पण आता, पण मला कुठं झोप लागते. बाजाराला जायचं म्हणून सगळं आवरलं चहा केल्यानंतर. आता राधू व माल्यात बघा ट्युशनवरनं आणि 4 वाजून गेलात. तुम्हाला मी आता एवढं मध्ये म्हणलंच होतं, पण तो व्हिडिओ मी टाकलाय बरं का. आणि हा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, म्हणजे शुक्रवार, उद्या शुक्रवार आहे. तर ओमला म्हणलं काय खायचं, म्हणला काहीच नको म्हणला. म्हणलं भात करू का, हा म्हणतोय खायला. मग भात टाकला शिजाय. दुर्गा पण आता एवढ्यातच उठली. दुर्गा उठली, राधू ओम आली ट्युशनवरनं, सगळे टायमाला जागे झाले. बाजारात जायचं होतं, पण विषय असा झाला की ओमला दिले इंजेक्शन सकाळी आणि त्याला दुपारी ट्युशनला जाऊ नको म्हणलं तरी पण तो गेला ट्युशनला. आणि आता येताना रडत आला, लंगत आला, पळत आला चलत. मॅडमला म्हणलं होतं त्याला जर ताप आला नाही चालायला तर मला मिसकॉल टाका, फोन करा, मी येते न्यायला. हा म्हणल्या होत्या. पण ओम चलत आला, इथं आलं की रडायला लागला, पाय दुखतोय म्हणून. मग त्याला आल्या आल्या तिथं झोपवलं आणि राधूने रसनाची पुडी आणली होती, ती पण काय साखर टाकून तिनं ती मिक्स केलंय बघा, दाखवते तुम्हाला.
आता
इथं बघा राधू ओम आहे आणि ओम रडतोय, धक्का लावून द्या ना म्हणून. इकडं बघ राधा, राधू घेते त्याची काळजी.
अयो.
मी होते किचनमध्ये म्हणून त्याला पाणी देते, रसना देते, खाय नाही काय म्हणून बघा. तर तिला म्हणलं एवढं काय नको, त्याला उठू दे म्हणलं, उठून बसू दे, नको एवढं हे करू.
ती उठा नाही.
मग तसंच करायचं, उठू दे थोडंसं, पाय आकडून धरलं कसं व्हायचं. त्याला पाचती रसना बघा राधू.
पण ह्याचं मुंडकं वरती आहे की.
उशा नको ना ठेवू बाळा, तू काय एवढ्या उशा ठेवल्यात ना ना अवघड. एवढं काय नसतं त्याचं इंजेक्शन म्हणजे काय एवढं काय नाही, फक्त पाय दुखत. पण आता एवढं सध्या चांगला आहे. उशा हे काढ तिथलं, नको ठेवू एवढं उशा. म्हणते ओमला एवढं काय झालंय, त्याला रसना देते, हे करते. हे का ठेवलंय सांडल म्हणून, राहू दे, सांडू दे, बदलता येते कपडे.
हा.
तर रसना पाचते त्याला, दे हातात, त्याला प्यायला पितोय ते.
उठ उठ उठ.
पिवा हाताने, शहाणा आहे ना. निम्म दे तिने पाजलं, निम्म तू पी, चल. शहाणा आहे बाबा, आहे का ना पिल्ल्या.
थोडस मागं हो.
आता बाजारात जायचं कॅन्सल करावं लागेल. आणि इथं पाणी ठेवून आहे बाळा दोन्ही बाजूला उशाला. ते ग्लास काढ, काय कशाला ठेवलंय पाणी तिथं.
का?
दुर्गा आहे इकडं साईडला बसली. दुर्गा ए काय पिते, सगळ्यावर दादागिरी करते. दीदीने रसना आणला, त्या दोघाला घेतला, हिला निम्मा दिला त्यातला तर नाही घेतला, रडायला लागली होती, नुकतीच झोपेतनं उठली होती. आणि ह्या आल्यावर दोघं जण दार उघडलं होतं, त्याच्यामुळे किरकिर केले हिनं लय. मग राधलं म्हणलं दे बाई, ती कशीच नादी लागाना, सगळं देऊन टाक म्हणलं, तुला पैसे देते, दुसरं आण म्हणलं पुड्या. मग तिने दुसऱ्या आणल्या, त्या दोघाला रसना केला आणि घेतला. आणि ही डॉन घेतोय आपलं सगळं त्यांचं. आता कुठं गेलं रडू सगळं दिलं. चल खाली माझ्या संग, चल चला.
एवढं नको. बस का?
मागाशीच चल म्हणलं होतं मी पलीकडे जाताना, तर घेतलं तर रडायला लागली, उतरली नाही. आता आली आहे का नाही. अयो तोंड किती लाल लाल केलंय बाब्याने.
पितोय का हाताने? हा?
नाही.
किती काळजी घेते माझी बाबा हाय. बघताय किती काळजी घेते. आणि तू तिला काय करतो? हाणतो आहे का नाही कधी कधी राग आल्या? आता कोण काळजी घेतय मी कामात असल्या? होय ना. बर्फ करायला ठेवते, त्याची मांडी सुजायला लागली शेकायला म्हणजे बर्फाने. कृष्णाचा मगाशीच फोन आलता, म्हणलं काकी ये ना इकडं. म्हणलं कशाला? तर म्हणतोय काकी मला खेळायलाच कोणी नाही, ये ना. मगाशीच महागा लागला होता दुपारी, पण ऊन भरपूर होतं, गाडीवर जागा पुरत नव्हती. आप्पा आलं तर सोडवायला. म्हणलं मी येणार आहे म्हणलं. तर आजीला म्हणत होता आजी चल जाऊ काकीकड. म्हणलं थांब आणखी, राधू आले नाहीत, 15-20 मिनटं थांब, अर्धा तासाने मी येते म्हणलं. दुर्गा पण झोपली. तर तो मला फोन करून बोललं ते म्हणलं यायचंय बाजारात थांब. मग कुठंतरी त्याने ऐकलं येते म्हणल्यावरती, मग येताना त्याला घेऊन यायचंय. बघा इथं भात टाकला शिजायला, आलाय शिजत. म्हणलं गरम गरम भात पोरं खाताना. सकाळी मी दोनच भाकरी केलत्या आणि डाळीची आमटी. ताज्या भाकरी पोरांना केलत्या, त्यातल्या आपण अर्धी खाल्ली, ओमने थोडंसं खाल्लं आणि राधूने तिकडे गेल्यानंतर जेवण केलं. तर पूजापाशी शिळ्या भाकरी होत्या, मी सकाळी शिळीच भाकर खाल्ली, दुपारी जेवणच केलं नाही. आता मला भूक लागायला लागली आहे. तर म्हणलं चला पोरांबरोबर आपण पण थोडंसं खाऊन घ्यावा, संध्याकाळी जेवण करायला उशीर होतो. आत्या आल्याच्या पुढं आम्ही जेवण करतो. बघा थोडी भांडी आहेत ती घासा म्हणलं, मग बाकीचं काय काम नाही आहे. बघू आता 5 वाजल्या तरी 10 मिनटं कमी 5 वाजाय. काय काय कपडे बदलते?
ती सांडलं होतं ना वर.
सांड होते की एकदाच बदलाची, परत खराब झाल्या.
नाही त्याला.
असू दे आता बघू. आता आत्याला फोन करते. आता ओमला चला या ना, त्याला घरी ठेवा लागल. आत्या मला म्हणल्या होत्या मी देते माळगा आणून. आत्यालाच लावते आता, मी नाही जात. मला जायचं होतं, म्हणलं जे पाहिजे ते घ्यावं, पण आता आत्याला लावा लागल.
काय करू ना? जर का मी आईस्क्रीमचा डान्स करू का? आयो म्हणलं. करायचा आईस्क्रीम आईस्क्रीम ची ची ची, हम तो चॉकलेट खा रहे थे, मम्मी आ रही थी, मम्मी ने मुझे डांटा था, मैं रड़ रही थी, पापा आते थे, पापा ने एप्पल लाया था, हम मम्मी ने काटा था, हम खाते थे, हम रो रहे थे.
हिंदी बोलते, हिंदी बोलायला शिकते.
मम्मी ने कहा चुप, पापा ने कहा चुप, हम रो रहे थे.
अगं, ए दुर्गा, पायाला नको टाकू लावू.
अजून एक.
ए राधू, तिला त्याच्यापासून घे बाय बाजूला. भात करून झाला बघा आणि पोरांना भुका लागल्या होत्या. ही पण झोपेतनं उठली होती. म्हणलं ओम तुला काय खायचं? म्हणलं भात.
मम्मी बघ दुर्गाने अशा हाताची कशी खा.
ओमला उठवलं, म्हणलं खाऊस तर ये खाली, म्हणलं मी चारते तुला. तर माझ्या आधी राधूच चारते या म्हणले.
ते माझ्यासोबत.
नाही बोलत.
आ?
नाही बोलत मला.
म्हणले एकच घास खावा माझ्या हाताने, त्या हाताने खात होता. खातोय. मी चारू का बाळा? हं? पाय दुखतोय, हलता हलवता पण येणार त्याला पाय. तर भरपर केलाय, म्हणलं भरपाने शेकावा ना, आता गोळे द्यावा.
मी पण नाही उद्या जाणार. मग
वमला बघा आता साखर भात चारते. आता संध्याकाळी काय करतोय काय माहित, आताच रडतोय आल्यापासून. आणि मी पण घेतलंय भात आणि आमटी डाळीची.
मग दुर्गा माझं
दर हा खायचं, गोळी खायची आणि झोपायचं. शहाणा ना तू. तर पोरांना खायला घातलं आणि इथं चहा ठेवलाय बघा. आणि आत्या पण आल्या, तर 6 वाजल्यात आता. चहा केला, आत्यांना चहा लागतो म्हणून केलाय. आत्या म्हणला कर. इकडं बघतात मालक आता ते बाजारला. राधू कुठं गेली ते बाळा? हो मग झोपला का चालला बाहेर? चालला का? पाय दुखतोय तरी बाहेर चाललाय कृष्णाकडे सायकल खेळाय. काय गरज आहे का काटे घेऊन जायची खेळाय? बस की देवा देवा करत घरात सुखाने. हा आता दुखायला लागलाय थोड्यासाठी कशाला हे करतो? परत रातच्याला तुला रडाव का झोपाव ते कळायचं नाही. हम्म? नको जाऊ बाबा तू ओम खेळायला जास्त दुकान. मॅडम म्हणलं काय खेळायचं नाही. बाजाराला जायचं म्हणून सगळं आवरलं चहा केल्यानंतर आणि दुकानात गेले पैसे काढायसाठी. पैशाचे आहे ना त्या दुकानात, पैशाचे आहे ना बघा, त्या काकांना पैसेच पोचना. मग त्यांना म्हणलं जाऊ द्या राहू द्या, एवढं तेवढं बघतोय म्हणलं. ह्यांनी म्हणलं उद्या सोडतो. तसं ते देतात बरं का पैसे, पण मीच म्हणलं जाऊ द्या राहू द्या म्हणलं. ते काका म्हणतात परत द्या, नको म्हणलं. उद्या पण आणखीन कधी यायचं आणि कधी नाही, त्याच्यापेक्षा नकोच म्हणलं. त्यांना म्हणलं आहे डाळे आहे, सोयाबीन आहे घरात, राहू द्या म्हणलं. तसं ते म्हणलं 100 रुपये सोडतो. म्हणलं 100 रुपयासाठी कुठं ते मंडई जाऊ 2-3 वस्तूसाठी, म्हणून कॅन्सल केलं. तर आता ड्रेस बदलती, भांडी घासते एवढी आणि स्वयंपाकाला लागते. वरण भात करा म्हणलं आणि सोयाबीनची भाजी. तर चला मी घेते स्वयंपाक करून आता. आणि दुर्गा रडती मोबाईलसाठी, नाही दिला तर जास्तच रडती. माझा लपवला तर आत्याचा मोबाईल कृष्णा बघतोय, ते बघितलं की रडते. आता कोणाला काय करावं तेच का नाही. असं वाटतं सगळी लेकर धरून सगळे हाणवा शेजारी. मोबाईल नसलेला बरा घरात, वैतागून गेला जीव माझा तर. पण मी तिला मोबाईल दिला नाही, रडू रडू गप बसली. पण ती मोबाईल दिसतोय आत्याचा, ते आणखीन मागते. तर ते पोरगं पण मोबाईलला पण उलट तिच्या पुढं बघत बसला. इकडं बघा, इकडं मोबाईलचं याड लागून मेंदू होता ह्यांचं भदेल इकडं बघतोय. भाकरी करून झाल्या बघा आणि चारच भाकरी केल्या, पण त्यातल्या पण उडणार नाही, कारण पोरांनी साखर भात खाल्लंय किसनाने वामाने आणि राधूने पण भाकरी करायच्या आधी. आणि आता इथं केलं मी बेसन बघा.
कोणाकोणाकडं पिठलं म्हणतात ह्याला. आधीच्या बायका नाही का, म्हाताऱ्या आजी ही असं पिठलं म्हणायच्या. माझी आजी म्हणायची बघा पिठलं बेसनला. तर आता आपण म्हणतो बेसन. तसंच बघा मी असं बेसन केलं. ह्या आत्यांना आवडतं, ह्यांना लय आवडतं बघा बेसन. असं गार पाण्यात नाही वैरलं मी, पाण्याला उकळी येऊन दिली आणि वरनं कोरडं बेसन पीठ असं वैरून घेतलं, त्याच्यामध्ये गाठी फोडल्या. तर मस्त झालंय, गाठी पण फुटल्यात बघा. पहिल्यांदाच वैरून केलंय मी. आत्यांना असं आवडतं, ह्यांनी असं त्यांनी पण खाल्लं असतं. आणि सकाळची भाजी पण आहे, त्याच्यामुळे बेसन थोडंच केलं. आता यातलं पण शिळं पडणार. आता भाकरी कोण खातंय कोण नाही काय माहिती नाही. पोरं करपली बोलायच्या नादात भाकर मोडली पण हातात अंगठी, त्याच्यामुळं सवय नाही भाकरी करायला. वामा बस जेवायला चल, तुला देते. ओमला पण आवडतं बेसन भाकर, आहे का नाही? ताप आलाय तुला बाळा. चला किस नाही तिकडं शेंगदाणा खातात. आता बघतात मालिका. सगळे जिथं तिथं बसलं आपापलं. ए झालं का शेंगदाणा खाऊन तुमचा? रगावरच का कचरा? चला बेसन भाकर खावा. चल कृष्णा उठ. चपाती चपाती करतोय बघू आता कशी भाकर खातोय कृष्णा. चपात्या नाहीत केल्या. खातो ना? खातो ना? नाही असं वरचं खाल्लं कशाला भूक लागत. मस्त भाकर भाजली बघा, वाकडे तिकडे आपली. देवाला वात पण लावली, बती संपली. आज उशीर झाला देवाला वात लावायला. बाळा मी चारते की तुला, खुर्ची बस की. हा पाणी मी खुर्ची बसत त्याला बसा ना खाली, म्हणून खुर्ची दिली ते बसायला. त्याला खालीच बसा ना. मग अशी बघा आमची जेवणही झाली आणि आता बघा 10:45 वाजल्या. तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. ओम तर निवळ पॅक झालाय पायाने, त्याला गोळ्या औषधही चारली, गोळ्या दिलेल्या, बर्फाने शेकलं पण थोडंसं ताप यायला लागलाय. आता म्हणलं त्याला मगाशीच झोपलाय ते, तो मगाशीच झोपलाय. मग त्याला म्हणलं झोप. त्याला पाऊल पण टाकता येत नाही, त्याला उचलून ठेवावं लागतंय, झोपावं लागतंय, खायलाही चारावं लागतंय. मग त्याला तरी हाताने खातो. मग एक एक घास बघा मला म्हणतो मी खातो मम्मी हाताने. तर झोपवलंय त्याला, तिकडं बसला होता. त्याला खाली तर बसताच ना, खुर्चीवरच बसावं लागतंय त्याला. राजूला पण आताच म्हणलं झोप. आत्यावर TV बघत होते बघा. तिच्या पण छातीत दुखतंय, तिची छाती शेकली, तवा गरम केला तर कापडाने शेकली, तरी म्हणते मम्मी दुखतेच आहे छाती आणखीन. आणि माझं पण डोकं लय दुखतंय बघा, काय आमच्या मागं तर लागलंय काय माहिती. तर मी विक्सही लावली, आता काय माहित राहतंय का नाही.
कंटाळा आला, एकाचं झालं की एकाचं करायचं बघा. वैतागून गेला जीव तर कामाने ह्याने. आणि आता ही छाती दुखते दुखते म्हणते, शेकली, विक्स लावली छातीला. काय माहीत आता राहते का नाही सकाळपर्यंत. काय झालंय काय माहिती, खायला पण काय देत नाही, तरी पण दुखतंच म्हणते. झोपल्या दोघं पण. आणि आत्या तर TV बघतात आणखी. चला, मी तर झोपते आता. आता बघा संध्याकाळचे 11:45 वाजल्यात. मी काय झोपली नाही. झोपले होते म्हणजे लोळत होते, झोप काय लागाना, कारण की डोकं पण दुखतंय. मगाशी रात म्हणत होती, मम्मी छाती काय राही नाही दुखायची, आणखी शेकल्या मला बरं वाटतंय. मग मी परत उठले, तिची छाती शेकली बघा. आता 11:45 वाजल्यात. आता वाटतं छाती शेकली, जवळजवळ 5 मिनटं शेकत होते बघा तवा गरम करून. आणि ओमला थोडासा ताप आहे. त्याच्या डोक्यावर बघा इथं बनेल टाकलाय, वल्ला करून बघा, पाण्यात भिजवला, गार पाण्यात आणि डोक्यावर ठेवला. थोडासा ताप आहे बघा, मग ते पण वळवळ करतोय. झोपलात दोघं पण आता. पण मला कुठं झोप लागते, सारखं मनात राहून राहून ते दुखतंय दुखतंय म्हणत होती. ह्याला ताप येतोय, ते वळवळ करतंय व्हायलाच. त्याच्यामुळे मला काय झोप लागा नाही आणि डोकं पण फणफणायचं राही नाही. आत्या पण जाग्याच झोपायला लागल्यात आता. दुर्गा पण झोपली. तर असू दे, आता मी पण झोपते. मग अशी ह्यांना फोन केलता 11:30 वाजता व्हिडिओ कॉल, तेव्हा राधू रडत होती, पप्पा तुम्ही कधी यायचं आहे म्हणून. त्यांनी म्हणलं मी येतो परवा दिवशी येतो म्हणलं रविवारी. आणि काल पण त्यांना सुट्टीच होती, पण नुकतंच परवा दिवशीच गेल्यात, त्याच्यामुळं एकाच रात्रीचा प्रश्न होता म्हणून आलं नाहीत बघा. म्हणलं नका येऊ, राहू द्या म्हणलं, ये येन जा जा कशाला, गुरुवारची सुट्टी असते बघा. म्हणलं येतो परवा दिवशी रविवारी. मग रडून रडून झोपली राधू. तिची आता छाती पण शेकली. मग अशी म्हणत होती ना बरं वाटतं छाती शेकल्यावर, म्हणून म्हणलं झोप येते पोळ्याला काय तेवढं तेवढं तिला कळायचं नाही म्हणून शेकली. सकाळी विचारते राहिली का दुखायची, मग सांगते बघा ती एवढं तेवढं कमी आलं राहतं. झोपली आता. ओम पण आहेत. एवढा काय ताप नाही, थोडाच होता. बरं असू दे आता. चला मी पण झोपते आता. सकाळ उठायचं पोराची शाळा. तर ओमला काय पाठवणार नाही, राधूला शाळेत पाठवायचं. दुखलं तर नाही पाठवणार, छाती राहिली असली दुखायची तरच तिला शाळेत पाठवणार. तर चला मी झोपते आता. गुड नाईट सगळ्यांना, बाय.